एबीपी न्यूज सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ तालुक्यातील विरगाव येथील धर्मवीर आनंद दिघे इंग्लिश मीडियम स्कूल अँड ज्युनियर कॉलेज आनंदगड येथे शाळेच्या पहिल्या दिवशी नवोदित विद्यार्थ्यांचे जल्लोषात स्वागत करण्यात आले पुष्पगुच्छ आणि मिठाई देऊन स्वागत करण्यात आले या बी संस्थेचे अध्यक्ष माननीय रावसाहेब वाकचौरे सचिव माननीय अनिल रहाणे संचालिका सौसुप्रिया वाकचौरे सौ गीता रहाणे प्राचार्य किरण चौधरी कॅम्पस डायरेक्टर प्राध्यापक संदीप थोरात अधीक्षक रवींद्र आमरे सुपरवायझर अलका आहेर अंजिरा वाकचौरे दिनेश वाकचौरे शिवराज वाकचौरे ऋतुजा वाकचौरे यांच्यासह सगळे शिक्षक उपस्थित होते यावेळी संपूर्ण शाळेची आणि प्रवेशद्वाराची सजावट करण्यात आली होती आकर्षक रांगोळी फुगे फुलांनी सजावट केली होती नवप्रवेशित विद्यार्थ्यांना नवीन शाळेत आल्याचा आणि जुन्या विद्यार्थ्यांना पुढील वर्गात गेल्याचा आनंद होता यावेळी संस्थेचे सचिव अनिल रहाणे यांनी आपल्या मनोगतातून आलेल्या सर्व विद्यार्थ्यांचं स्वागत केलं प्रत्येक विद्यार्थ्याला यशाच्या उत्तुंग शिखरावर पोहोचण्यासाठी ही शाळा आणि येथील शिक्षक अहोरात्र प्रयत्न करतील असे विद्यार्थ्यांना आश्वासित केलं विद्यार्थ्यांना दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षासाठी शुभेच्छा दिल्या प्रास्ताविक प्रियंका सोनवणे यांनी सूत्रसंचालन प्राध्यापक संदीप थोरात यांनी तर आभार सुधीर उगले यांनी मानले स्वागत समारंभासाठी सर्व शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी यांनी विशेष परिश्रम घेतले एव्हीपी न्यूज जगन्नाथ आहेर गनोरे